नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहू शकता हे माझ्या दिसणारं तुम्हाला दृश्य, ते फुलांचं दृश्य म्हणजे हा एक आपला माळ रानावरती असलेला हा एक पळसाचा वृक्ष आहे आणि त्या पळसाला लागलेली ही सुंदर अशी शानदार शेंद्री रंगाची दिसणारी ही फुलं आहेत. तर मित्रांनो, चॅनलला जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आपलाही चॅनल नवीन आहे, तोही पुढं गेलं पाहिजे. तर मित्रांनो, हे माझ्या <clears throat> पाठीमागं तुम्हाला दिसत असेल हे पळसाचं वृक्ष. तर याचे महत्त्व आणि याचा उपयोग म्हणजे याच्यासाठी केला जातो की ह्या पूर्वीच्या काळात ही जेव्हा आदिवासी पाड्यावर या पळसाचा उपयोग म्हणजे नागलीच्या धान्यांची राशीसाठी केला जात होता. का की धान्य हे चांगलं राहावं याच्यासाठी त्याची फुलं ही नागलीच्या धान्यात टाकली जायची. तर मित्रांनो, ह्या फुलांचा महत्त्व म्हणजे जेव्हा नैसर्गिक होळीच्या सणासाठी जेव्हा नैसर्गिक कलर म्हणून सुद्धा ह्या फुलांचा वापर केला जात होता. तर ह्या फुलांचा दिसणारा असा लाल रंग म्हणून हा रंग बनवून शिमग्याच्या होळीच्या महिन्यात ह्या नैसर्गिक कलर म्हणून वापर करत असत. आणि जेव्हा तुम्ही पळस हा पाहिलाच असाल तर हे पहा मित्रांनो, याची हे पाने दिसत आहेत. या पानांच्या डहाळ्या म्हणजे हे एकजूट असणारे तीन पानांची डहाळे तुम्हाला कुठल्याही पळसाला हे तीनच पानाचे डहाळे दिसत असते. तर ह्या पानाचं महत्त्व म्हणजे अतिशय प्रमाणात जे केलं जातं ते म्हणजे आपल्या लग्न कार्यात ज्यासुद्धा पहिल्या पानांच्या पत्रवळ्या असायच्या, अजूनसुद्धा आहेत, तर त्या पत्रवळीसाठी सुद्धा या पानांचा अतिशय मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. तर हे असं असतं पळसाचं महत्त्व. तर मित्रांनो, धन्यवाद.